माझं सपान. काल पहाटला माह्या सपनात माह्या बाबा नी धरतीबा आलं. काल पहाटला माह्या सपनात महा बाबा ना धरतीबा आलं. दोघं बी मला म्हणालं, सगळं कसं तुझ्याच्यानं विसरलं. आम्ही वाघोबा वनदेव वनराई राखली. आम्ही वाघोबा वनदेव वनराई राखली नि फिरंगी बी हरवली. तू फकस्त नोकरी छोकरी बंगला बघितला नि जल जमीन जंगल इसरला. तू फकस्त नोकरी छोकरी नि बंगला बघितला नि जल जमीन जंगल इसरला. आम्ही भलर पडकाई सात नि सनवार टिकून धरला. आम्ही भलर पडकाई सात नि सनवार टिकून धरला. तुम्ही तर मोकार संघटना करून लोकाला इभागला. आम्ही संगीत लगीन नि गणगोत शेती रीती भाती यांची सांगाड बसवली. आम्ही गीत संगीत लगीन नि गणगोत शेती रीती भाती यांची सांगाड बसवली आणि तुम्ही भेसाळ करून सगळा नासवली. आम्ही चळवळ पंचायत पद्धत नि उलगुलान बी केला. आम्ही चळवळ पंचायत पद्धत नि उलगुलान बी केला. तुम्ही सगळा बदलला आणि इस्कोट केला. सरता शेवटाला सपनात माह्या, सरता शेवटाला सपनात माह्या बाबाचा आणि धरती बाचा चेहरा एकच वाटला. सरता शेवटाला सपनात माह्या बाबाचा आणि धरती बाचा चेहरा एकच वाटला. मलाच कळाना असा कसा झाला. नंतर माह्या मलाच कळालं, नंतर माह्या मलाच कळालं, जल जमीन जंगल राखायचं हाय, लोकांची एकजूट करायची हाय, चांगुल रीतीभाती टिकवायची हाय, फडकीची आन बान शान टिकवायची हाय, एक तीर एक कमान सारा आदिवासी एक समान करायचं हाय. एक तीर एक कमान सारा आदिवासी एक समान करायचं हाय. पलिदाचा प्रकाश होऊन, पलिदाचा प्रकाश होऊन अंधारानंतरचा सूर्य व्हायचा हाय. पलिदाचा प्रकाश होऊन अंधारानंतरचा सूर्य व्हायचा हाय आणि वंजळीत चंद्रमा होऊन साऱ्या जगाला दावायचा हाय. वंजळीत चंद्रमा होऊन साऱ्या जगाला दावायचा हाय. वंगाळ गोष्टी सोडायच्या आहेत, वंगाळ गोष्टी सोडायच्या आहेत. खरा साजरा आदिवासी व्हायचा हाय, खरा साजरा आदिवासी व्हायचा हाय. ह्योच बाबाचा नि धरतीबाचा विचार पुढे न्यायचा हाय. ह्योच बाबाचा नि धरतीबाचा विचार पुढे न्यायचा हाय. जय आदिवासी.